आचार्य बाळकृष्ण जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे वर्तमानपत्र सुरू केलं आणि त्या दिवसापासून 6 जानेवारी हा जो दिवस आहे हा वृत्तपत्रसृष्टी ज्या दिवशी सुरू झाली त्या दिवसाला त्या ठिकाणी पत्रकार दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. अकोले तालुका पत्रकार संघ आणि तालुक्यातील ज्या काही इतर संघटना आहे यांच्या वतीनं या ठिकाणी 6 जानेवारी च्या पूर्वसंध्येला 5 जानेवारीला सायंकाळी 4 वाजता अकोले पंचायत समितीच्या सभागृहामध्ये पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी मुक्ता चैतन्य यांचं या सध्या जे काही डिजिटल युग जे आलेलं आहे त्या डिजिटल काळातील जी काही आव्हाने आहेत या विषयावरचं त्यांचं ते मुक्त पत्रकार असल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी या विषयावर त्यांचं व्याख्यान आपण या ठिकाणी आयोजित केलं आहे. खऱ्या अर्थाने त्या डिजिटल काळातील जी काही आव्हानं जी आहेत या विषयावर त्यांचं जे काही अभ्यास जो आहे मुक्ता चैतन्य यांचा, तर त्यांचा जो अभ्यास आहे त्या अभ्यासाचा अकोलेकरांना या ठिकाणी फायदा व्हावा. सध्याची डिजिटल युगातील जी काही आव्हानं आपल्या समोर आहेत की त्याच्यामध्ये समजा फोन पे असतील, गुगल पे असेल, जे काही आपण पैसे ट्रान्सफर करण्याचे जे काही माध्यम सध्या आपण जे वापरतो ती असतील. त्यानंतर डिजिटल युग जर आपण म्हणाल तर या ठिकाणी युट्यूब असेल, फेसबुक असेल, सोशल माध्यम असतील किंवा अन्य तत्सम जी काही डिजिटल जी काही माध्यम आपण या ठिकाणी वापरतो त्या संदर्भानं एक अवेअरनेस निर्माण व्हावा, त्या संदर्भानं एक अभ्यास किंवा त्या संदर्भानं लोकांमध्ये जागृती निर्माण व्हावी, खऱ्या अर्थाने हा खरा उद्देश त्या मागचा आपल्या पत्रकार दिनाचा त्या ठिकाणी आहे. आणि त्यानिमित्तानं आपण मुक्ता चैतन्य यांचं जे व्याख्यान अकोले पंचायत समितीच्या सभागृहामध्ये त्या ठिकाणी आयोजित केलं आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर किरण लहामटे हे या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. त्याचबरोबर तालुक्यातील जे काही ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्याचबरोबर जे युवा पत्रकार आहेत हे देखील या कार्यक्रमासाठी जाणीवपूर्वक उपस्थित राहणार आहेत. वेगवेगळ्या संघटना ज्या पत्रकार संघटना आहेत त्याचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं एक चांगला आगळा वेगळा कार्यक्रम या निमित्तानं या ठिकाणी होतोय. कारण अकोले तालुका पत्रकार संघाची खऱ्या अर्थाने एक परंपरा आहे. या कार्यक्रमासाठी दरवर्षी सातत्यानं वेगवेगळे व्यक्ती या ठिकाणी बोलावून त्यांचं व्याख्यान आयोजित केलं जातं. मग त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की त्याच्यामध्ये प्रगती बाणखेले या ठिकाणी आल्या होत्या, त्याच्यानंतर राजू परुळेकर आले होते, त्यानंतर तुमचे आपले माहिती आयुक्त जे आहेत काय त्यांचं नाव? जावळेकर त्या ठिकाणी आले होते. असे अनेक लोक जे आहेत या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दरवर्षी या ठिकाणी लावलेली आहे. असे अनेक कार्यक्रम दरवर्षी पत्रकार संघ सुद्धा वर्षभर घेत असतो. त्याचाच एक भाग म्हणून पत्रकार दिनाच्या निमित्तानं कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर मी सर्व अकोलेकरांना या निमित्तानं आवाहन करतो की या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि डिजिटल काळातील जी काही आव्हानं आपल्या समोर आहेत या संदर्भानं त्यांचं जे काही एक अभ्यासपूर्ण व्याख्यान या ठिकाणी होणार आहे त्याचा फायदा अकोलेकरांनी घ्यावा असं मी या ठिकाणी सर्व पत्रकारांच्या वतीनं अकोलेकरांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.